नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBM TV 9. मी विजय खवसे. सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं रणशिंग फुंकल्या गेलेलं आहे आणि आजपासून जे आहे जे खास करून पहिल्या चरणातलं जे मतदान आहे त्याकरिता नामनिर्देशन पत्र भरणे सुरू झालेले आहे. विदर्भामध्ये एकूणच 5 लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या भागामध्ये निवडणुका होणार आहे आणि या लोकसभेची निवडणूक बघतात सर्वच पक्ष आता कामाला लागलेले आहे. माझ्यासोबत आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे नेते नारायण बागडेजी आहे आणि त्यांचा सुद्धा पक्ष लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रणांगणात आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांच्या पक्षाची लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात काय तयारी झाली आहे. बागडे साहेब, तुमचं WH news आणि IBM TV 9 मध्ये स्वागत आहे. तुम्ही सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उडी घातलेली आहे. काय एजेंडा घेऊन तुम्ही लोकसभेच्या निवडणुका लढवणार?
काय झालं की ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या की कोणत्याच रिपब्लिकन पक्षाने आपले उमेदवार दिले नाही. 3 महिन्यापासून आम्ही याचा अभ्यास करत आहोत आणि रिपब्लिकन एक ह्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशात एक आन आणि बान आणि शान आहे आणि त्या रिपब्लिकन शब्दाची जाण यांना नाही आली ती मोठी शोकांतिक आहे. त्यामुळे आम्ही तर सामाजिक चळवळीला 80% आम्ही सामाजिक चळवळीमध्ये स्वतःला आम्ही वाहून घेतलेलं आहे. तरी पण कुठेतरी लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सामाजिक चळवळीत काम करत असताना सुद्धा लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला बी भाग घेणं अत्यंत आवश्यक आहे, की निवडणूक ही सगळ्यासाठीच आहे. तर मग आम्ही विचार केला की रिपब्लिकन पक्षाच्या कोणत्याच नेत्यांनी फक्त बाकीच्या राजकीय पक्षासोबत घरोबा केला आणि यांनी घरोबा केला, पण घरोबा करताना कुठेतरी रिपब्लिकन अस्तित्व कायम ठेवायला पाहिजे होता.
नाही, पण बाळासाहेब आंबेडकर निरंतर लाखोच्या सभा घेत आहे आणि निवडणुकीमध्ये त्यांची वंचित बहुजन आघाडी सुद्धा निवडणुका लढवणारच आहे ना.
बाळासाहेब आंबेडकर मोठे नेते आहेत, ते आदरणीय आहे, सन्माननीय आहे. बाबासाहेबांचे नातू असल्यामुळे लोकांचा कल त्यांच्याकडे राहणारच आणि लोक त्यांना त्या माध्यमातून पाहणारच, कारण की ह्या वेळेस आता त्यांचं जे वलय आहे आणि पाहिजे समाजामध्ये एक मोठा माणूस पाहिजे, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून असा अपेक्षा होती की बाळासाहेब तरी चांगली मोठी भूमिका घेतील, पण असं काय आता निवडणुकीचं लग्न आता उद्या हळद लागणार आहे, नवरदेव घोड्यावर बसणार आहे, घोडे बाजा सगळं बँड बाजा सगळं तयार झालेलं आहे, पण मग आता वरात कधी येईल आणि ती वरात आहे ना, पोरगी सासरी केव्हा जाईल किंवा पोरग आपल्या घरी कधी येणार, तर हे सगळं रणधुमी असताना सुद्धा काय चित्र दिसत नाही. त्यामुळे आम्ही काय विचार केला, आता काय तो वेळ राहिला नाही. आम्ही तर आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये 19 उमेदवार उभे केलेले आहेत.
अच्छा, 19 उमेदवाराची तयारी पूर्ण झाली?
पूर्ण झालेली आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये निवडणूक आहेत आणि 19 उमेदवार आम्ही यासाठी दिलेले आहेत की कुठेतरी हा प्रथम पहिला प्रयोग झालेला आहे महाराष्ट्रात की कार्यकर्त्याला तिकीट, कार्यकर्ता निवडणुकीच्या धुमाडीमध्ये उभा झालेला. मोठा आनंद आहे त्या कार्यकर्त्यांना की आम्ही साधा ग्रामपंचायतची आम्हाला कधी कोणी तिकीट दिली नाही, आतापर्यंत आम्हाला कोणी विचार केला नाही, फक्त आम्ही चादरा उचलल्या, नेत्याचे स्टेज सजवले, नेत्यासाठी नारे लावले, घोषणा केले, जिंदाबाद मुर्दाबाद केले. परंतु आंबेडकरी विचार मोर्चाने महाराष्ट्रामध्ये 19 उमेदवार लोकसभेमध्ये देऊन एक आनंदाची लाट चळवळीतील तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये उमटलेली असं आम्हाला दिसत आहे.
निश्चितच. मतलब कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवार उभे केलेले आहे आणि काय नाव असेल थोडं सांगा.
आम्ही गोंदिया भंडारामधून ॲडव्होकेट लेखराज मेश्राम, रामटेकमधून प्राध्यापक रमेश दुफारे, नागपूरमधून कार्यकर्त्यांच्या महाराष्ट्राच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीवरून की बागडे साहेब तुम्ही उभे राहून मी नागपुरामधून फॉर्म भरणार आहोत. वर्धेमधून आमचे ॲडव्होकेट शिंदे आहेत आणि यवतमाळमधून अभियंता नारायणराव शिंदे आहेत, जे भटके विमुक्त समाजाचे आहेत. त्यानंतर आम्ही अमरावतीमधून माजी पोलीस अधिकारी दिगंबर भगत यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. तसेच आम्ही रावेरमधून आमच्या आंबेडकरी विचार मोर्चाचे राष्ट्रीय संघटक महासचिव अभियंता माजी अभियंता रेल्वे अभियंता उद्धवजी तायडे आणि नाशिकमधून आम्ही आमच्या महिला नेत्या आहेत कल्पना दोंदे, धुळ्यामधून आम्ही दिला आहे डॉक्टर कृष्ण बेडसे आणि बीडमधून आम्ही आमचे सय्यद सलीम बापू, नांदेडमधून शिवाजीराव गच्चे, परभणीमधून शिवाजीराव सुगंधे आणि तिकडे आम्ही मुंबईला रावेलचं तुम्हाला सांगितलंच आहे. मुंबईमधून आणि पुण्यामधून आम्ही आमच्या कविता घाडगे जे आमच्या महाराष्ट्राच्या महिला मोर्चाचे अध्यक्ष आहेत, मावळमधून आपल्या वाल्मिकी समाजाचे आमचे नरेशभाई लोट यांना आम्ही दिलेला आहे आणि उत्तर मुंबईमधून दिलीप कदम आणि ईशान मुंबईमधून आमच्या पौर्णिमा पाईकराव ज्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत आणि कल्याणमधून सुरेश सोनवणे.
निश्चितच, म्हणजे तुमची तयारी लोकसभेची पूर्ण झालेली आहे. आता अशा वेळीस तुम्हाला लोकांपर्यंत सुद्धा पोहोचावे लागणार आहे, तुमच्या सभा सुद्धा घ्यावं लागणार आहे. अशा वेळी तुम्ही जो तुमच्या पक्षाचा जो जाहीरनामा तुम्ही तयार केलेला असेल की जेणेकरून तुम्हाला जनतेपर्यंत जो जाहीरनामा तुमच्या पक्षाचा पोहोचला पाहिजे, अशा वेळी तुम्ही कोणता जाहीरनामा तयार केलेला आहे, जाहीरनाम्याच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार, काय सांगणार, त्या काय जाहीरनामा आहे?
बघा, आम्ही तर 15 ते 20 वर्षापासूनच लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. आम्ही कंटिन्यू आमचा महाराष्ट्रामध्ये प्रोग्राम असतात.
पण लोकसभेचा जाहीरनामा काय आहे तुम्हाला सांगावं लागेल.
लोकसभेचा जाहीरनामा आज आमच्या मुंबई कोकण प्रदेशचे अध्यक्ष दिलीप कदम आणि आमच्या पुण्याच्या ज्या कविता घाडगे आणि आमची जी टीम आहे, मी जाणार होतो महाडला चवदार तळ्याच्या स्मृती दिनानिमित्त महाडला, तर आमची टीम तिथे गेलेली आहे. तिथून तो आमचा जाहीरनामा मी त्यांना पाठवलेला, ते तिथनं बाबा चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून तिथून तो आमचा जाहीरनामा प्रसिद्ध होणार आहे.
निश्चितच तुम्ही सुद्धा नागपूरमधून तुमची उमेदवारी राहणार आहे आणि नागपूरमध्ये कद्दावर नेते नितीन गडकरीजी या ठिकाणी उभे आहे आणि असे तुमच्या पक्षावर सुद्धा आरोप लावला जात आहे की तुम्ही बी टीम म्हणून तुम्हा भाजपला फायदा व्हावा म्हणून तुम्ही हा नागपूरच्या किंवा महाराष्ट्रातली निवडणूक लढवता, असा सुद्धा तुमच्यावर आरोप लागत आहे.
बिलकुल बिलकुल, आम्हाला असं वाटतच होतं की असं होणार आहे आणि असं आम्हाला बोलणार आहे, परंतु आम्हाला त्याची पर्वा नाही. आम्हाला यासाठी पर्वा नाही की आम्ही रिपब्लिकन अस्तित्वासाठी आमचे उमेदवार उभे केलेले आहेत. कोण बी आहे आणि कोण ए आहे आणि कोण ई आहे ह्या भानगडीत आता कोणी पडत नाही आणि याला काही अर्थ राहिला नाही. आणि बी टीम राहून बी सुद्धा आणि नाही बी राहून सुद्धा काय करणार आहे? आम्हाला आमचं रिपब्लिकन अस्तित्व कसं कायम राहील, आम्ही किती मतदान, आमच्याकडे धन नाही, आमच्याकडे काही नाही, परंतु आमच्याकडे जनशक्ती एवढी आहे, आमच्याकडे आमच्या कार्यक्रमात लोकांची ताकद एवढी आहे की त्याच्या भरोश्यावर आम्ही धनशक्तीसोबत दोन हात करण्यासाठी तयार झाले आहोत. वीसा 19 बीसा चलते रहेगा, पर हमको रिपब्लिकन अस्तित्व कायम रखना.
निश्चितच रिपब्लिकन अस्तित्व कायम ठेवण्यासाठी तुम्ही निवडणुका लढताय. आपण बघतो आहे की आठवले साहेबांचं कुठं सध्या अस्तित्व नसल्यासारखं आहे, त्यांना तिकीट मिळत नाही. कवाडे साहेबांचं सुद्धा नाव कुठे दिसत नाही. एकंदरीतच अशा वेळी यावेळेस तुम्ही लोकसभा निवडणुका लढवून रिपब्लिकन अस्तित्व कायम ठेवण्यासाठी तुम्ही निवडणुका लढता. अशातच जे रिपब्लिकन जे मतदार आहे यावेळेस तुमच्या बाजूला झुकतं माप देतील काय?
नक्की आम्ही त्यांना हे पटवून देण्यामध्ये आम्ही पटवून दिलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की बाबासाहेबांनी सुद्धा त्या काळामध्ये आपलं रिपब्लिकन अस्तित्व ठेवण्यासाठी बाबासाहेबांची जी संकल्पना होती की बाबासाहेबांनी 1956ला खुल्या पत्राच्या आधारावर त्यांनी जी संकल्पना मांडली होती की या देशाला बलशाली एक रिपब्लिकन पक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु बाबासाहेब निघून गेल्यानंतर, महानिर्वाण झाल्यानंतर ती संकल्पना तशीच राहत होती. मग दुसरी जी लोकसभा भारतामध्ये झाली 1957ला आणि त्या दुसऱ्या लोकसभेमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या नावाने जेव्हा उमेदवार झाले त्या भारतामध्ये आणि आंबेडकरी समाजातच नव्हे तर त्या काळामध्ये जे बी अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय NT यांच्यामध्ये एक मोठा उत्साह संचारलेला होता की आता काँग्रेसच्या नंतर आपल्याला एक बलशाली रिपब्लिकन पक्षाच्या नावाने एक बलशाली विरोधी पक्ष आपल्याला मिळालेला आहे. आणि त्याच आधारावर आपण 57 पासून तो बघितलेला आहे, आतापर्यंत आपण 84-85 पर्यंत बघितलेला आहे की रिपब्लिकन उमेदवार जेव्हा लढत होते तर असं वाटत होतं आंबेडकरी समाजाच्या घरामध्ये कसं कसं त्योहार आहेत, त्या दिवशी लोक उपास करायचे निवडणुकीच्या दिवशी, तुम्हाला आठवत असेल. आणि उपास त्या दिवशी कोणीच जेवण नाही करत होतं, सगळे लोक लहान लेकरापासून तर मोठ्यापर्यंत असा उत्साह म्हणत होते का आज मतदान आहे, मतदान आहे. आणि इतक्या उत्साहाने लोक आपल्या घरच्या भाकरी घेऊन बूथवर जात होते आणि आपल्या काय काय करून पण आपल्या उमेदवाराला किती मतं भेटतात, निवडून येणार याची चिंता नव्हती त्यांना, आमच्या उमेदवाराला किती मतं भेटतात याची ती आश करून बसत बसत.
निश्चितच आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये जे रिपब्लिकन मुवमेंटचे नेते म्हणावं की कार्यकर्ता म्हणावं, अनेक पक्षामध्ये विभागले गेलेले आहेत. अशा वेळी तुम्ही या कार्यकर्त्यांना म्हणजे काय आव्हान काय करणार?
बघा, आम्ही तरी परवाच नाही केली. आम्हाला कसं, आम्हाला एवढं माहित आहे की हा समाज कार्यकर्त्याच्या खांद्यावर आहे आणि चळवळ कार्यकर्त्याच्या खांद्यावर जिवंत असते. चुनाव येतात, निवडणुका येतात, निवडणुका चालल्या जातात, परंतु जेव्हा आंदोलन येते समाजावर कधी काय अशी काय असा काळ जेव्हा असा झडप टाकतो अशा वेळेस नेते पुढे नाही येत, अशा वेळेस कार्यकर्ते येतात. मग उदाहरणार्थ खैरलांजी घ्या, रमाबाई घाटकोपरचे आंदोलन घ्या, नामांतराचे आंदोलन घ्या, असे शेकडो कार्यकर्त्यांनी आपल्या जीवाची राख रांगोळी, आपल्या परिवाराची घराची राख रांगोळी आपल्या डोळ्यासमोर बघितली. आणि निवडणुका आल्यात की नेता, नेत्याची पत्नी, त्याचा मुलगा, त्याचा नातू, त्याचा सासरा, घराणेशाही निर्माण होते. तर आम्ही एक प्रयोग केलेला आहे, आम्हाला कार्यकर्त्याचं अस्तित्व जीव. आज कार्यकर्त्याला जर 10 फोटो मिळाले तरी चालतील, पण त्याच्या घरामध्ये एक आनंद निर्माण होणार, यार माझ्या घरचा माणूस आज निवडणुकीत उभा आहे. आणि हे समाजाला आम्ही सांगितलेलं आहे की आतापर्यंत नेत्याच्या मागे लागलो आपण, आता कार्यकर्त्याच्या मागे लागा, कारण की हा समाज जर जिवंत ठेवायचा असेल तर कार्यकर्ताच तो तुमचा रक्षक आहे, तोच तुमची भिंत आहे आणि तोच तुमची ढाल आहे, त्याच्याशिवाय तुमच्याकडे दुसरा काही पर्याय नाही. आणि आमचं रिपब्लिकन ऐक्य शक्य नाही. आमचं रिपब्लिकन ऐक्य शक्य नसल्यामुळे याचा अर्थ काय, आम्ही चूप थोडी बसणार आहोत. एका पिढ एका
शक्य का बरं नाही?
शक्य यासाठी नाही की त्यांना जेव्हा शक्य केव्हा होतं, जेव्हा वडेपाव खायला पैसे नव्हते तेव्हा शक्य होतं, जेव्हा माणसं
सगळ्यांच्या दिवसात
जेव्हा माणसाच्या जवळ धन येऊन जाते, पैसा येऊन जाते, तर त्यांना पैशाची चिंता राहते की हा पैसा आता कसा सांभाळणार, पुढे ईडी तर नाही लागणार, काही इडापिडा तर नाही लागणार, एखादा भूत तर नाही लागणार, ह्या चिंतेमध्ये तो ग्रस्त असतो. त्यासाठी मग तो काही करायला तयार असतो. त्याला मग समाज, पक्ष यासोबत काही लेणं देणं नाही राहत. राहिला आता विषय नागपूरचा. आम्हाला जसं कोणी बोलत असेल तर आम्ही नागपुरामध्ये आमचे 82,000 सदस्य,
82,000 सदस्य.
आमचे 82,000 सदस्य तुम्हाला दाखवतो. आम्ही तोंडी नाही सांगत, आमच्याकडे त्याचे प्रूफ आहेत.
म्हणजे अधिकृत सदस्य तुमचे 82,000 आहे.
हा.
ठीक आहे, असू द्या.
आणि आमची तीच एक धनशक्ती आहे, जनशक्ती आणि मनशक्ती. धनशक्ती तर नाहीच, पण मनशक्ती.
ठीक आहे. गेली एक वर्षापासून तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीच्या कामाला लागले आहे.
नाही, एक वर्षापासून नाही, आम्ही हा निर्णय आता घेतला 3 महिन्यापासून. जेव्हा आम्ही बघितलं, चित्र बघितलं की नेत्यांकडे काहीच दिसत नाही.
पण 3 महिन्यापासून तुम्ही हा लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशा वेळी जे आंबेडकरी मुवमेंटच्या समविचारी ज्या पार्ट्या आहे, काही त्या पार्ट्यांनी तुम्हाला काही म्हणजे युती संदर्भात काही बोलणं केलं नाही, काय बोलावलं नाही का?
पार्ट्या कुठे, पार्ट्या आहेतच नाही ना. कुठे पार्ट्या? काही पार्ट्या तर सगळे विलीन झाल्या त्या इकडे तिकडे, त्यांच्या दुसऱ्याच्या घरट्यात जाऊन बसलेले आहेत. आता मला तरी वाटते की बीजेपीकडे कमसे कम अर्धा डझन नेते गेलेले आहेत, तिकडे चिपकलेले आहेत. म्हणजे उरलेले आहेत तर काही आपली स्वतःची चाल चालत आहेत. मग पार्ट्या राहिल्याच कुठे? आणि मग जे आता काही नवीन पार्ट्या येतील, काही कोटवाले येतात सिम्बॉल घेऊन आहे ना, एक कोट राहते सिम्बॉल. मग अजून एक कोणता तरी राहते बहुजन सोशलिस्ट पार्टी, रिपब्लिकन येतात. मागच्या निवडणुकीत त्यांनी किती 3,000 वोटं घेतले होते, है ना. तर आता येतील ना नवीन नवीन पार्ट्या येतील, परंतु चुनाव संपल्याबरोबर त्या पार्ट्या नदारद होऊन जातात. मग रस्त्यावर आंदोलनासाठी फक्त नारायण बागड़े आणि नारायण बागड़े जसे समविचारी आमच्या महिला आणि आमचे कार्यकर्ते, त्यासाठी त्या पार्ट्या वार्ट्यासोबत आम्हाला कोणाला विचारत नाही. आम्ही चळवळीच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं.
तुम्ही कधी आता उमेदवारी अर्ज भरणार आहे नागपूरमध्ये?
तर आमची कमिटी आहे, ते आमचे राजूदादा पांगेरे ओबीसीचे नेते आहेत, त्यांच्या जी कमिटी आहे त्या कमिटीने ठरवलेलं आहे की आता होळी पण आहे, होळीची धुळवण राहील तर आपण थोडंसं 26 तारखेलाच निळी धुळवण करायची आहे ना. गुलाबी धुळवण झाल्यानंतर त्याच्या निळ्या धुळवण त्याचं 26 तारखेला भरण्याचा आमचा मानस आहे.
तर निश्चितच नागपूरमधून जे आहे आंबेडकरी विचार मोर्चाचे जे नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत नारायणजी बागड़े, हे जे आहेत 26 तारखेला धुलीवंदनाच्या म्हणजे निळं धुळवड करूनच ते आपला उमेदवारी अर्ज सादर करणार आहे. तर एकंदरीतच जे महाराष्ट्रामध्ये जे आहे रिपब्लिकन मुवमेंट ज्या पक्ष आहे त्यामध्ये या पहिल्यांदाच जे महाराष्ट्रातून आहे आंबेडकरी विचार मोर्चाने लोकसभेमध्ये उडी घातलेली आहे. तर या लोकसभेमध्ये त्यांना कितपत यश मिळतं ते तर 4 जूनच्या निकालानंतरच आपल्याला माहीत पडेल. तेव्हा बघत राहा WH news, IBM TV 9. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.